नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 13 फेब्रुवारी प्रोमोमध्ये प्रेमगीताची चिठ्ठी हरवल्यामुळे सावली पेचात पडते. ती मनात म्हणते, भैरवी फोन करू का? नको नको, खूप ओरडतील. सावली खूप सैरभैर होते, पण झोपून घेते. सकाळी उठल्यानंतर पुन्हा तेच विचार चालू होतात. जेव्हा बाहेर जाते तेव्हा तिला अर्धवट जळलेला कागद दिसतो. ती म्हणते, काय आहे? हातात घेते तर प्रेमगीताचा कागद असतो. सावली म्हणते, अर्धं जळालं आणि अर्धं आहे. आंघोळीसाठी कपडे घेते आणि म्हणते, काय करू? अर्ध्या गाण्याचा रियाज करू का? तसंच करते, जेवढं गाणे होईल तेवढं गाते. ते आता बाथरूमात जाते आणि गोड गात असते. हा आवाज जातो झोपलेल्या सारंगला. तो उठून म्हणतो, एवढं गोड कोण गातंय? हा तर आवाज अगदी तारासारखा आहे, पण एवढ्या सकाळी सकाळी तारा? तो खाली येतो आणि सगळीकडे शोधत असतो आणि विचारतो पण, तारा आली होती का? सकुताई म्हणते, नाही. आता सारंगप्रमाणे गाण्याचा आवाज घरामध्ये सगळ्यांनाच जातो आणि सगळेच विचार करतात, कोण गातंय? सावली बाथरूममधून येते आणि केस पुसत असते. तेवढेच सारंग येतो आणि सावलीलाच बघतो आणि म्हणतो, सावली. आता सावली असे काही केस उडवते की ते सारंगच्या तोंडाला लागतात. सावली म्हणते, सारंग सर, सॉरी सॉरी, माफ करा. सारंग म्हणतो, नाही हरकत नाही, पण सावली आता तू गात होती का? सावली शॉक होते आणि मनात म्हणते, एवढं हळू गात होते, सारंग सरांना ऐकू गेलं? हे विठ्ठला, आता काय करू? तूच वाचव. नाही म्हटलं तर सारंग सर म्हणतील, कोण गात होतं, कुणाचा आवाज होता? आता मी यांना काय उत्तर देऊ, हो की नाही? सावली विचारात पडलेली असते आणि सारंग तिच्याकडे बारीक बघतो आणि म्हणतो, सावली, मी काहीतरी विचारतोय. सावली म्हणते, ते मी. तो म्हणतो, ते मी काय? अगं तू गात होती का? असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.